नमस्कार मित्र, Netbhet.comच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये व्यक्तीचे वय कसे मोजावे. म्हणजे जर आपल्याला एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख माहिती असेल तर त्या तारखेपासून आजच्या तारखेपर्यंत व्यक्तीचं वय किती आहे हे ओळखण्यासाठी आपण एक्सेलचा वापर करणार आहोत. तर पाहूया एका उदाहरणाच्या साहाय्याने. यासाठी आपल्याला आवश्यकता आहे आजची तारीख काय ते जाणून घ्यायची. तर मी इथे आजची तारीख लिहितो. आजची तारीख 19/5/2012 आणि जन्मतारीख म्हणजे ज्या व्यक्तीचं आपल्याला वय शोधायचं आहे त्याची तारीख. तर मी इथे एक तारीख लिहितो. कोणती तारीख आपण लिहू शकतो इथे? ही झाली 18 डिसेंबर 1988. ठीक आहे. तर या दोन तारखांमधील फरक म्हणजे आत्तापर्यंतचे एकूण दिवस असे होईल. तर आपण मोठ्या तारखेतून आधीच्या तारखेला वजा करूया. पण हे पहा, उत्तर एका तारखेच्या स्वरूपात आलेले आहे. तर हे उत्तर आपल्याला आधी नंबर फॉर्मॅटमध्ये बदलून घ्यावं लागेल. त्यासाठी या सेलवर सिलेक्ट करून राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर फॉर्मॅट सेलचा ऑप्शन मिळेल. त्या ऑप्शनमध्ये आपण नंबर असे सिलेक्ट करूया. डेसिमल प्लेसेस म्हणजे अपूर्णांक 2 आहे, त्याला 0 करूया, म्हणजे आपल्याला उत्तर आकड्यामध्ये मिळेल. तर एकूण दिवस झालेले आहेत 8553 दिवस. या दिवसांना वर्षामध्ये कन्वर्ट करून घेण्यासाठी एकूण दिवसांना आपण 365ने भागूया. अधिक उचित उत्तर येण्यासाठी 365.25ने भागूया. 0.25 आपण यासाठी घेतले कारण दर 4 वर्षांनी लीप इयर म्हणजे एक दिवस वाढतो. तर या एक दिवस म्हणजे 0.25 प्रत्येक वर्षामध्ये आपण डिस्ट्रीब्यूट केलं तर 23.41 असं आलेलं आहे. पण वय काही आपण अपूर्णांकात सांगत नाही. पूर्ण वय ओळखण्यासाठी आपण या आलेल्या उत्तराला पूर्णांकात बदलून घेऊया. म्हणजे पूर्णांकाला इंग्रजीमध्ये इंटेजर म्हणतात. त्याच्यासाठीचा फॉर्म्युला आहे INT integer. Integer select केल्यानंतर ज्या नंबरला आपल्याला इंटेजरमध्ये बदलून घ्यायचा आहे तो नंबर सिलेक्ट केला आणि आता आपल्याकडे उत्तर आलेलं आहे. तर आता या प्रकारे हा फॉर्म्युला वापरून आपण आजच्या तारखेला कुठल्याही व्यक्तीचं वय किती आहे, एक्झॅक्ट वय किती आहे ते काढू शकतो. आता मी इथे तारीख बदलून दाखवतो तुम्हाला. उदाहरणार्थ समजा 18 डिसेंबरच्या ऐवजी आपण 18 जानेवारी करूया, तर पहा वय 24 वर्षाचं झालेलं आहे. किंवा आपण आणखीन एक उदाहरण घेऊया. 1988च्या जागी 1982 केलं तर आजच्या तारखेला 30 असं वय झालेलं आहे. तर अशा प्रकारे मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये तुम्ही एक्झॅक्ट वय कॅल्क्युलेट करू शकता जर जन्मतारीख माहिती असेल तर. हे छोटंसं ट्युटोरियल तुम्हाला आवडलं असेल अशी खात्री आहे. Netbhet.comवर तुम्हाला अशा प्रकारचे अनेक उपयुक्त लेख आणि व्हिडिओज पाहायला मिळतील. नेटबेटच्या व्हिडिओ ट्युटोरियल पाहिल्याबद्दल धन्यवाद.